कराडात पेट्रोल पंपावर दरोडा, कोयत्याने वार करत 1.25 लाखाची रोकड लुटली. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीतील गणेश पेट्रोल पंपावर एका पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरण्यासाठी दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी पंपावरील कर्मचाऱ्यांवर कोयत्याने वार केले. त्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांजवळील सुमारे 1.25 लाखाची रोख रक्कम घेऊन तेथून पलायन केले. सोमवार दिनांक 10 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. दरम्यान दरोडेखोरांनी केलेल्या हल्ल्यामध्ये पेट्रोल पंपावरील कर्मचारी जखमी झाला असून परशुराम सिद्धार्थ दुपटे असे जखमी झालेल्या पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याचे नाव आहे. घडलेल्या घटनेबाबत पोलिसांनी सांगितले की कराड तालुक्यातील वाठार गावच्या हद्दीत महामार्गालगत ऋषिकेश पांडुरंग गावडे याच्या मालकीचा गणेश पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपावर सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास कर्मचारी परशुराम दुपटे येणाऱ्या वाहनांना पेट्रोल देण्याचे काम करत होते. दरम्यान रात्री 12 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून दोन युवक पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरण्यासाठी आले. त्या युवकांनी परशुराम दुपटे यांच्याकडून दुचाकीमध्ये पेट्रोल भरून घेतले. त्याचवेळी दुचाकीवरती पाठीमागे बसलेल्या युवकाने दुपटे यांना पेट्रोलचे पैसे दिले. ते पैसे घेऊन दुपटे आपल्या जवळील बॅगेमध्ये ठेवत असतानाच पाठीमागील युवकाने शर्टातून आणलेला कोयता काढून दुपटे यांच्या अंगावर, पायावर, हातावर सपासप वार केले. ते वार चुकवत दुपटे यांनी तेथून पळ काढला. त्याचवेळी दरोडेखोराने दुपटे यांच्या हातातील बॅग हिसकावून घेऊन दुचाकीवरून तेथून पलायन केले. त्या बॅगमध्ये 1,20,935 रुपये दरोडेखोरांनी पळवून नेले. घटना घडल्यानंतर याबाबत पेट्रोल पंपाचे मॅनेजर निलेश तावरे व मालक ऋषिकेश गावडे यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर मॅनेजर निलेश तावरे यांनी कराड तालुका पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली आहे. पेट्रोल पंपावर दरोडा पडल्याची माहिती मिळताच कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह त्वरित घटनास्थळी धाव घेतली. तेथील CCTV footage तपासून तपासाच्या अनुषंगाने पोलिसांची 3 पथके रवाना झाली आहेत. दरम्यान महामार्गालगत असलेल्या पेट्रोल पंपावर दुचाकीवरून आलेल्या दोन युवकांनी दरोडा टाकल्याने खळबळ उडाली आहे.